Hello Friends, नमस्कार. The tasty dish तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण खमंग टेस्टी कडीपत्त्याची चटणी कशी तयार करायची ते पाहणार आहोत. पदार्थांची चव वाढवण्यासाठी आपण पदार्थांमध्ये कडीपत्ता टाकतो, पण खाताना कडीपत्त्याची पानं काढून टाकतो. यामुळे कडीपत्त्याचे जे फायदे आहेत ते आपल्या शरीराला मिळत नाहीत. ही चटणी जर का आपण करून ठेवली तर यामुळे कडीपत्ता आपल्या पोटात जाईल आणि याचे जे खूप सारे फायदे आहेत ते आपल्याला मिळतील. कडीपत्ता खाण्यामुळे पचनास मदत होते आणि केसांचे आरोग्य सुधारते. कोलेस्ट्रॉल कमी होते कडीपत्ता खाण्यामुळे आणि मधुमेह नियंत्रित राहते. कडीपत्त्यामध्ये दाहक विरोधी गुणधर्म असतात. कडीपत्त्यात अँटीऑक्सिडंट्स असतात आणि कडीपत्त्यामध्ये व्हिटॅमिन ए, बी, सी तर असतेच, पण व्हिटॅमिन ई पण असते. यामुळे त्वचेचे आणि केसांचे आरोग्य सुधारते. कडीपत्त्याला गोड कडुनिंबाची पानं देखील म्हणतात. कडीपत्त्याला किंचित कडू चव असते. कडीपत्त्यामध्ये कॅल्शियम, फॉस्फरस, लोह यासारखी खनिजे आढळतात आणि ही पाने पोटासाठी रामबाण मानली जातात. कडीपत्ता खाण्यामुळे शरीरातील सूज देखील कमी होते. आता कडीपत्ता स्वच्छ धुवून घेतल्यानंतर कडीपत्त्याची पाने एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहेत. एक बाउल कडीपत्ता आहे हा. आता आपण चटणी कशी तयार करायची ते पाहू. यासाठी एका कढईत आधी 1 चमचा तेल टाकलेला आहे. हे तेल थोडं गरम झालं की यामध्ये 1 चमचा हरभऱ्याची म्हणजेच चण्याची डाळ घालायची. ही चण्याची डाळ आपल्याला या तेलावर लालसर होईपर्यंत परतून घ्यायची आहे. आता यामध्ये आपण ज्या डाळी वापरल्या आहेत त्या सगळ्या आधी कपड्याने पुसून घ्यायच्या. डाळींवर पावडर लावलेली असते, ती पुसून घेतल्यामुळे मग निघून जाते. चण्याची डाळ चांगली लालसर होऊ द्यायची आहे आणि मग एका प्लेटमध्ये काढून ठेवायची. आता ही चण्याची डाळ चांगली लालसर झालेली आहे. आता आपण एका प्लेटमध्ये ही डाळ काढून घेऊ. आता यानंतर जे जे साहित्य आपण या तेलात भाजून घेणार आहोत ते सगळे याच प्लेटमध्ये मी काढून ठेवणार आहे. आता या कढईत तेल आहे, पण यामध्ये अजून थोडं तेल घालायचं. 1 चमचा तेल अजून घातलेलं आहे. आता यामध्ये 2 टेबलस्पून उडदाची डाळ घातलेली आहे आणि 1 टेबलस्पून मुगाची डाळ घालायची. आता आपण या दोन्ही डाळी चांगल्या लालसर करून घेऊ तेलात. मुगाची डाळ आणि उडदाची डाळ चटणीत घातल्यामुळे चटणीला खूप खमंग टेस्ट येते. गॅसची फ्लेम कमी ठेवून या डाळी छान आपल्याला लालसर करून घ्यायच्या आहेत. डाळी जळू द्यायच्या नाही आहेत. या दोन्ही डाळी छान लालसर झाल्या की मग काढून घ्यायच्या आहेत.
आता या डाळी काढून घेतलेल्या आहेत. आता कढईत जेवढं तेल आहे तेवढ्याच तेलात अर्धा टेबलस्पून जिरे आणि अर्धा टेबलस्पून धने घातलेले आहेत. धने आणि जिरे आपण थोडे भाजून घेऊ. थोडेसे लालसर होईपर्यंत धने आणि जिरे भाजून घ्यायचे आहेत. धने जिरे भाजताना छान खमंग वास येतो तोपर्यंतच भाजायचे आहेत, खूप जास्त लाल करायचे नाही आहेत. हे पहा, आता धने आणि जिरे चांगले लालसर झालेले आहेत, आपण काढून घेऊ. आधी आपण मुगाची डाळ, उडदाची डाळ भाजून घेतली होती, त्याचा पण छान घमघमाट सुटलेला आहे किचनमध्ये. आता याच कढईत आपण अर्धी वाटी शेंगादाणे घातलेले आहेत. शेंगादाणे पण आपल्याला थोडेसे लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत, खूप जास्त जळू द्यायचे नाही आहेत. शेंगादाण्यावर भाजताना याप्रमाणे असे डाग पडले की मग लगेच काढून घ्यायचे. आता शेंगादाणे पण थोडेसे लालसर झालेले आहेत, हे शेंगादाणे पण आपण काढून घेऊ. आता कढई चांगली गरम झालेली आहे. याच कढईत आपल्याला 1 टेबलस्पून तीळ घालायचे आहेत. तीळ खूप लवकर भाजल्या जातील. आता तीळ भाजताना असे याप्रमाणे उडू लागले की मग लगेच काढून घ्यायचे. इथे पहा तुम्ही, आता तीळ असे उडू लागलेले आहेत. हे तीळ पण काढून घेऊ आपण. आता याच कढईत आपण अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचा किस घातलेला आहे. खोबऱ्याचा किस आपल्याला चांगला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे, म्हणजे चटणीला खूप छान टेस्ट येते. खोबऱ्याचा किस पण लालसर झालेला आहे, काढून घेतलेला आहे. आता 6 सुक्या लाल मिरच्या घातलेल्या आहेत. या मिरच्या तिखट आहेत, पण चटणीला मिरच्या घातल्यामुळे छान तेज टेस्ट येते, म्हणून मिरच्या जास्तीच्या घातलेल्या आहेत मी. तुम्हाला कमी तिखट आवडत असेल तर मिरच्यांचं प्रमाण तुम्ही कमी करू शकता. आणि तुम्हाला जर का अशा साबूत लाल मिरच्या यात घालायच्या नसतील तर चटणी आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतो तेव्हा त्यामध्ये तुम्ही तिखट पण घालू शकता. मिरच्या काढून घेतलेल्या आहेत. आता हे भाजलेलं मिश्रण आपल्याला पूर्णपणे थंडगार होऊ द्यायचं आहे. एक बाउल कडीपत्ता घेतला होता आपण. आता कढईत आपण 1 चमचा तेल घालू. या तेलात आता कडीपत्ता घालायचा आणि हा कडीपत्ता आपल्याला या तेलात चांगला क्रिस्पी करून घ्यायचा आहे. तेल जास्त नाही घालायचं. कडीपत्ता आधी धुवून जर का सुकवून ठेवला तर मग तेल जास्त लागणार नाही आणि लवकर क्रिस्पी होईल. हा कडीपत्ता ओला आहे त्यामुळे मग थोडा वेळ लागेल. याप्रमाणे कडीपत्ता आपल्याला चांगला क्रिस्पी होऊ द्यायचा आहे. कडीपत्त्याच्या पानांमध्ये ओलसरपणा राहिला नाही पाहिजे, नाहीतर ही चटणी लवकर खराब होईल. हे पहा, आता कडीपत्ता छान क्रिस्पी झालेला आहे, इथे तुम्ही पाहू शकता. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून कडीपत्ता चांगला क्रिस्पी करून घ्यायचा. हा कडीपत्ता पण आपण काढून घेऊ आता.
आता आपण हाताने चुरा करून पाहिला तर कडीपत्ता याप्रमाणे असा चुरा होतो. इथे तुम्ही पहा, हा कडीपत्ता गरम आहे पण थंड झाल्यानंतर खूप लवकर चुरा होतो. आता कडीपत्ता पण आपल्याला थंडगार होऊ द्यायचा आहे. चांगला कडीपत्ता आणि आपण भाजलेलं मिश्रण थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आहे हे सगळं साहित्य. या चटणीमध्ये मी डाळी घातलेल्या आहेत, कारण चटणी खाताना छान क्रंची टेस्ट येते आणि कोरडी चटणी तयार करणार आहोत आपण. तुम्हाला जर का डाळी घालायच्या नसतील तर तुम्ही यामध्ये फक्त शेंगादाणे, तीळ, सुक्या खोबऱ्याचा किस घालू शकता. आणि आपण आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. अर्धा चमचा साखर घालायची, हिंग घालायचं थोडं आणि चिंच घातलेली आहे यामध्ये मी. ही चिंच उन्हाळ्यात कडक वाळवून ठेवलेली आहे. चिंच जर का ओलसर असेल तर नाही घालायची. चिंचेच्या ऐवजी आमचूर पावडर पण तुम्ही यात घालू शकता. चटणी मिक्सरमध्ये फिरवून घेतल्यानंतर याप्रमाणे तयार झालेली आहे. ही चटणी आता एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवायची. 15 दिवस छान राहते आणि चटणी खूप टेस्टी लागते. खूप मस्त क्रंची टेस्ट येते चटणी खाताना. तुम्हाला जर का ही चटणी ओलसर करायची असेल तर ही चटणी घ्यायची एका बाउलमध्ये आणि यामध्ये दही घालायचं आणि दही छान मिक्स करून घ्यायचं. इडली डोशाबरोबर पण ही ओलसर चटणी खूप छान लागते. याप्रमाणे ही चटणी आपण तयार करून घेतलेली आहे. 15 दिवस ही चटणी खूप मस्त राहते. फ्रेंड्स, रेसिपी आवडली तर कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, धन्यवाद.